आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या या विधानमंडळाच्या समित्यांचं आपण उद्घाटन करतोय आणि आता या समित्यांचं कामकाज हे आपण लवकरच सुरू करू. खरं म्हणजे ज्याचा उल्लेख पूर्ववक्त्यांनी देखील केला, खऱ्या अर्थानं विधानमंडळाचं कामकाज हे विधानसभेच्या किंवा परिषदेच्या सभागृहात चालत नाही, ते कामकाज या समित्यांमध्ये चालतं. कारण सभागृहामध्ये बोलत असताना वेळेचं बंधन असतं, विषयांचं बंधन असतं, त्यामुळे एखाद्या विषयावर अतिशय सखोल अशा प्रकारची चर्चा, मंथन, त्यातनं कुठली तरी दिशा ठरवणं अशा गोष्टी होत नसतात. दुसरं, आपल्याला कल्पना आहे की सभागृहामध्ये अनेक वेळा पक्षीय आविर्भाव हा मोठ्या प्रमाणात असतो, त्याच्यामुळे बरेचदा जे रिअल इश्यूज आहेत याच्यावर ज्या सखोलतेनं चर्चा झाली पाहिजे ती चर्चा होत नाही. आणि म्हणूनच संसदीय लोकशाहीमध्ये समित्यांची पद्धती सुरू झाली की ज्या समितींच्या माध्यमातनं हे सगळं कामकाज योग्य पद्धतीनं चाललं पाहिजे. आपल्याला कदाचित कल्पना असेल किंवा नसेल, पण या समित्या जेव्हा कामकाज करतात त्यावेळी त्यांच्या कामकाजापुरतं विधानसभा किंवा विधान परिषद कामकाज करते आहे अशा प्रकारचा दर्जा या समितीला त्या ठिकाणी असतो. त्यामुळे या समित्यांना तिथे कामकाज करत असताना एक प्रकारे विशेष अधिकार प्राप्त आहेत. या समितीच्या कामाचं सगळं जे काही अहवाल आहे तो अहवाल ठेवला जातो, याचे रोजचे प्रोसिडिंग्स जे आहेत ते प्रोसिडिंग्स लिहिले जातात, त्या प्रोसिडिंग प्रमाणे तयार होणारे अहवाल याच्यावर विभागाला कारवाई करावी लागते. हे अहवाल विधानमंडळामध्ये त्या ठिकाणी प्रस्तुत होतात आणि म्हणूनच प्रत्येक समिती एक मिनी विधानमंडळ आहे. विधानमंडळाचं सूक्ष्म रूप म्हणून या समित्यांकडे पाहिलं जातं. आणि म्हणून पहिल्यांदा तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की समितीमध्ये काम करायची संधी मिळणं म्हणजे एक मोठी जबाबदारी ही आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.